सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज nashik दौऱ्यावर असताना विविध विकास कामांचा सोहळा संपन्न झालाय. त्या दरम्यान nashikच्या पंचवटी भागात पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्या दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये गैरप्रकार होऊ नये यासाठी रामघाट या ठिकाणी जाणाऱ्या वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली होती. जन्मभूमी असलेले विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी थेट ताफ्यामध्ये दुचाकीने मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला रस्ता दाखवल्याचा व्हिडिओ एका प्रवाशी नागरिकांनी मोबाईल कॅमेरामध्ये कैद केलाय. अर्थात असे की दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्यात बाहेर राज्यातून येणाऱ्या भाविकांची तसेच स्थानिक नागरिकांची अलोट गर्दी होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या पंचवटी व त्र्यंबकेश्वर या परिसरातील मुख्य रस्त्यांचे रुंदीकरण होणे अपेक्षित आहे. जन्मभूमी असलेले विद्यमान आमदार राहुल ढिकले यांनी स्वतःच्या चार चाकीचा त्याग करून मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला थेट दुचाकीने रस्ता दाखविला. मोठ्या आजारातून पूर्णपणे बरे झाले असून आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बारीक लक्ष ठेवून असल्याचं निदर्शनास आलंय. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.